जरा मला एक कानाखाली दे जरा ऐ!
माझं चुकलं सॉरी याच्या पुढे जर मला आता सकाळी उठली लवकर चपाती भाजी करून दिली मला तिने.
आली तरी पण सॉरी.
काय बोलतोय काय बोलतोय
पुढचं बोलता तुम्ही म्हणजे लगेच तुला घरी पाठवणार.
एवढा आत्ती करते तर माझ्या डोक्यात जाते.
आती तिथे हा अरे वा नमस्कार मित्रांनो मी Strongsanjog कशा आहात तुम्ही मित्रांनो मी आज संध्याकाळी बाहेर गेलो होतो माझ्या मित्राचा मला कॉल येतो संजोग भाई आई आणि Pratibha एक दुसऱ्याशी बोलत नव्हते म्हणजे Youtube वरती व्हिडिओ बघतो मी ह्यांचे भांडणं चालू आहेत तर अं, आज लाईव्ह आलेत बघ दोघं जण इंस्टाग्रामवरती मी बोललो नाही रे भाई ते थोडी लाईव्ह येतात आणि मी घरी असेल किंवा मला ते लोक कॉल करतात पहिला सांगतात की बाबा आम्ही लाईव्हला जातोय म्हणून तर त्या हिशोबाने येतात पण मला काही त्यांनी सांगितलं नाही आणि खरंच बघतो तर काय मी जरा गाडी चालवत होतो त्यावेळेला म्हणून मी काय एवढं लक्ष दिलं नाही पण मी जेव्हा घरी आलो तेव्हा ह्या दोघी जे आहेत ते गप्पा मारत होते बाल्कनीमध्ये आणि गप्पा मारता मारता मी आईला विचारलं काय काय हे काय सीन आहे तुम्ही लोक लाईव्ह आलेलात काय तर आई पण एकदम खुशी खुशी बोलते हा मी लाईव्ह आले होते आम्ही दोघी काय सीन काय आई पण म्हणजे एवढ्या लवकर तुमची मांडवाली झाली कशी एवढे भांडणं तुमची दुनियादारी दोघांची
माती. इथलं अरे जाऊन दे.
जाऊ दे नाही मग एवढा पराक्रम करायचा कशाला
मग? अरे मग थोडं डोक्यात पण जातो ना तर थोडं आपण पण आपण मोठं तर आपण थोडं समजून घेतलं पाहिजे ना.
मग पहिला नाही समजत
पहिल्या नाही समज एवढा आत्ती करते तर माझ्या डोक्यात जाते.
आती तिथे हा मग पहिला नाही कळलं तुला मग
माती. हा. कळलं ना? अरे जाऊन दे रे आता तिचा बड्डे पण आहे. आता कुठं मी सारखी तर लावत बसू? आता बघूया ती तर लावते का पर लावते ती. तिने हे केलं म्हणून का आपण पण करायचं काय सांग बरं?
वा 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 म्हणजे सगळं तिने केलं आणि तू काहीच नाही तू आपले गपचूप आहे ना?
अरे मी पण बोलली मी कुठं नाही बोलते.
हा मग?
मी कुठं बोलते मी काय बोलते काय मी नाही काय बोलली मी बाई मी एकदम सभ्य आहे आणि अशी आहे तशी आहे.
हा, ते तर आहे.
जिथं बोलायचं तिथं मी बोलतेच ना.
म्हणजे एक जानेवारीला तिचा बर्थडे म्हणून तू तिच्याशी गोड गोड बोलते आणि ती पण तुझ्याशी गोड बोलते असा हिसाब झालाय काय
ती बोलो नाही बोलो पण मी तिच्याबरोबर गोड बोलते.
अच्छा म्हणजे ती नाही बोलत तुझ्या बरोबर ती नाही बोलत आहे?
हा ती पण देते आवाज आई आई पण मी होकार देते हा बोल.
कुठे आहे ती? ए Pratibha कुठे गेली ती तर मित्रांनो विषय असा आहे आले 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 या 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 काय मी असं ऐकलं तुम्ही लोक लाईव्हला जाता हा
ए
हा आज आली ना लाईट.
म्हणजे इथे काय दिखावा करता का काय इथे भांडणं म्हणजे माझ्यासमोर नाटके करता का काय भांडणाची हा मग अचानक मध्ये काय झालं तुमच्या दोघींना मांडवाली कशी झाली दोघींची?
तसं नाही हो कशाला दिखावा करू.
अरे मांडवाली म्हणजे काय? आता मी बोलली तिचा एक तारखेला बड्डे आहे जाऊन दे. ग घडी घडी सारखं सारखं आबोला धरून काय बसू मी? जाऊन दे माझीच जर पोरगी असती तर मी आबोला धरून बसली असती काय?
मग ते पहिला कळला पाहिजे ना एवढा धिंगाणा.
सांग बघू. कळलं पाहिजे मग ती बोलते म्हणून मला बोलायचं होतं. ती बोलते ती बोलते म्हणून काय ऐकून घेऊ काय?
नाही, आज आज Pratibha हसते आज तू भडकली आणि Pratibha हसते काय बात आहे नाही तेव्हा नुसती तन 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 तन, वा आज आज काय झालं Pratibha तुला म्हणजे काय मॅटर काय
बोलू दे. आता मी या आतापासून मी तुम्हाला आणि माझ्या मिस्टरांना एक शब्द पण नाही बोलणार.
सगळं बोलून झाल्यावर
कशाला? आता मला काहीतरी पाहिजे ना म्हणून मी शांत बसणार.
बघ आई हिला काहीतरी पाहिजे म्हणून ही शांत बसणार आहे म्हणजे तू विचार कर तू
आणि काय भेटल्यावर मग परत भांडण करणार.
नाही हो
हा उद्या जर काय सीन होईल आता तू हिच्याशी चांगलं बोलते ही पण आपल्याशी चांगलं बोलते आता आणि जर उद्या हिने काय सीन केला परत म्हणजे बड्डे बिड्डे झाला एक जानेवारीला
हा. बसका घेऊन घरी.
Pratibha आई भडकली आता तुला मग बोचका म्हणजे बोजा विस्तारा
बसका घेऊन घरी.
बोजा
बोजा विसारा.
म्हणजे परत भांडणं केली तर
बोजा
हा.
कोणाच्या घरी तुझ्या इथे म्हणजे
इथं. अरे माझ्या बरोबर परत इथं झगडा केला तर.
मग हिच्या घरी अरे बापरे काय ग Pratibha
मग हिच्या घरी.
हो आईने डिसिजन दिलाय पण तसा डिसिजन माझ्याकडून यायला पाहिजे ना तेव्हाच तर होईल ना.
हा मग तेच बोलते ना.
हा म्हणजे Pratibha चं म्हणणं आहे काय मी बोजा बिस्तारा घेऊन घरी जाईल पण मी तशी वागली तर जाईल ना त्याच्या हा मग
हा
हा.
तेच
चांगली वाली तर तुला बोजा बिजारा घेऊन कोण जायला सांगतो सांग बघू.
पण Pratibha आज मला असं वाटतं का खुश दिसते का वाटतं
म्हणजे म्हणजे आई बा पुढचं बोलता तुम्ही म्हणजे लगेच तुला घरी पाठवणार असा विचार करता आई माझा.
झाला झाला तुमचं बा Pratibha मी तुला एकच सांगतोय आता एकच सांगतोय बघ आता जर तुमच्या दोघींमधून कोण भांडलं माझ्या बरोबर किंवा तुमच्या माझ्या बरोबर तर नाही बोला तुम्ही दोघी एक दुसऱ्यांबरोबर भांडलं
हम्म हम्म.
हम्म.
तर Pratibha जर समज आई बोलली की Pratibha परत भांडायला चालू केले तर एक तारखेला तुझा बर्थडे होणार आहे बर्थडे तर करू पण तुला पाहिजे तो गिफ्ट मिळणार नाही लक्षात ठेव जे तू आईला मस्का
हो करणारच ना.
ओके.
पॉलिश केलायस
मस्का बॉईश तसे तर दररोजच करते ते काय विचारतो चालू असते.
हा आ, बापरे काहीतरी जास्तच आहे काहीतरी खेळ आहे लक्षात ठेवा एवढे दिवस भांडले आणि आता बर्थडेच्या
हा.
हम्म.
टायमाला तुझ्याशी गोड गोड बोलते बा आवाज बघ तिचा आता
जाऊ दे आता आपलं गोड बोलतो तर आपण पण गोडच बोलायचं ना मग काय करायचं?
गोडच बोलणार ना. आईला पण बोलले जरा हेअर कलर करून तर कसला ऐकताय.
ए बाय तुझ्या आता मी तुला पैसे दिले ना तुझं केस हे करायला.
केलेच नाही काय?
हा. त्याला बघ दाखव ग.
अह, कुठला कट मारलाय Pratibha तू आता दाखव जरा तुझा स्टेप कट
स्टेप कट मारला.
मेली जा.
आपल्या भाषेमध्ये पण बर्थडेला टाइम आहे तुझा Pratibha अजून
हे बघ.
अहो आपण बड्डेची वाट बघितली ना तेव्हा करायला भेटत नाही.
हा काय?
हा बरोबर आहे. तर मी जाते काय हेअर कट करून ये.
हा मला अगोदरच करून केलेलं बरं असतं.
मग तिला पैसे दिले मी ती आपली हेअर कट करून आली.
अं, Pratibha लय खुश
अजून साडी बिडी घ्यायला जायचं.
आणि साडी बिडी घ्यायची आहे तिला. आणि अशीच साडी अशीच भांडत राहा सासू बरोबर.
आई एवढी पण एवढं काय तुला म्हणजे एवढा काय तुझ्यावर जादू केलाय की एवढी तू खुश झालीस
अहो एकूण ते एक सून आहे सूनच भांडतात का सासू?
मग मगातपासून जेव्हा एवढे दिवस ज- भांडणं करत होता तेव्हा तुझी सून नव्हती का ती एकुलती एक? मी तुला विचारतोय तू काय नुसती हातवारे करून हा?
मला विचारतो. अरे माहिती होत ना एकूण ते ते ऐकत तरी काय बोलायला.
आता ऐकते काय आता ऐकते
हा? अरे आता तर गुल्लू. असं आता चाललंय.
मग
काय करायचं
मग आता मी तिला काय ढकलून देऊ का मारू?
कशाला?
म्हणजे काय झालं माहितीये तुला आई
हे बघ मी चांगलीला चांगली पण आहे आणि वाईटाला वाईट पण आहे.
नाही पण एक मन आठवत होतो रे मी ह्या गोष्टीसाठी
बोल चल.
बोला लवकर.
मन नाही आठवत आहे तोपर्यंत मला प्रतिभाकडून काहीतरी डाऊट आहे. Pratibha काय एवढ्या एवढी खुश कशी काय तू पण?
आता खुश राहिले तरी प्रॉब्लेम नाही राहिले तरी पण
हा मग?
आता सकाळी उठली लवकर चपाती भाजी करून दिली मला तिने.
प्रॉब्लेम.
काय बोलतोय? काय बोलतोय?
मग?
हो दररोज देते.
हा?
तसं एक दिवस बोलू नका दररोज देते.
हा? ही बघ.
गरज देते आई. काय तू नको आई हे करू आई गप बस चल.
हा. कधीतरी स्वतःच आई बोलते मला चपाती भाजी नको ब्रेडला हे लावून दे
हा.
अगं रोज देते माहिती आहे पण आज तू लवकर उठलेलीस की
मग.
हा
नाही?
हा लवकर तर उठते कारण
समजलं.
रोज उशिरा उठते म्हणजे घायघाईने खायला लागतं मला.
की
मग त्या गोळ्या बिळ्या मला भेटत नाही खायला पण आज लवकर उठली आराम के साथ नाश्ता बिष्टा केला.
हा समजलं. आज तुला Pratibha बघ ना आज Pratibha तुला काहीच प्रतिउत्तर देत नाही हा. तू बोलते तसं लगे "हम्म, हम्म, हम्म."
मग बरोबर ना बरोबर तर बोलतात.
अरे तिला केस कापायला पैसे दिले ना केस बिस कापून आली ना.
केस कापले.
अं, आज हिरोईन दिसते Pratibha यार तू तर.
अजून बर्थडेला हिरोईन दिसायची बाकी आहे हा तर थोडाच लुक आहे.
मग? अजून तिला हिरोईन बनवणार आहे.
पण काय बड्डेला काय गिफ्ट मागितले तिने? काय बड्डेला म्हणजे काय गिफ्ट काय मागितलं?
हा?
आता एक जानेवारीला तिचा बड्डे आहे तर तू काय गिफ्ट देणार आहेस?
आता मला बोलली बाई आई मला साडी घे छानपैकी. तर मी घेल आणि
ठीक आहे साडीवर
अहो जेव्हा
दोन शब्द आणि तुला काय घ्यायचं तर घे आणि दोन शब्द अशीच जरा दोन ते चार शब्द अशी मोठ्याने वाढव मी साडी घेते तिला.
साडीवर पटवून टाक जाऊ दे.
वाढव वाढव म्हणजे जोराने
हा.
म्हणजे तुला टोमणा मारलाय आईने की मी तुला साडी घेते पण तू मला जोर जोरात बोल माझ्या अंगावरती येऊन बोल
मोठ्याने बघा आई.
हा.
दोन दोन जोर.
नाही नाही जोर जोरात बोल म्हणजे प्रेमाने बोल असे चार शब्द मोठ्याने बोलेल. I love you आई.
अरे बापरे आ, भडकले.
Thank you thank you thank you
बड्डेच्या दिवशीच बोलले.
अगं अशी सासू ना तुला
बाई.
अहो मग अशी सून पण भेटायला पण नशीब लागते हो आई भांडणारी.
भेटणार नाही अशी सासू. अगं मी बोलते. अगं मी बोलते पण माझ्या मनात काय नसतं.
काय बोलते बा अशी भांडणारी सून भेटायला पण नशीब लागतं बोलते.
हा.
नको कसलं नशीब.
हा.
अहो नशीब असतं आई एकेकाचं समजलं आई.
होय. गप.
तुम्हाला वाटतं तुम्हाला चांगली सून भेटली हा हा तुम्हाला वाटतं ना मला चांगली सासू भेटली मग मी पण बोलते ना मला चांगली सासू भेटली मग तुम्ही पण भांडायला
हा मी बोलते ना मला चांगली सून भेटेल. हा. हा. भांडायला.
अरे बापरे भडकले भडक.
म्हणजे कसं विषयाला विषय वाढला तर होतो भांडण.
तूच वाढवतेस.
आई मी नाही वाढवत तुम्ही आळणी केलं तर मी काय करू?
वा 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 प्रतिभाच्या तोंडातून आज किती हळू आवाज आला यार. आई तू आता एवढी भडकते तरी पण कशी एकदम प्यार मोहब्बत एकदम. ना तुम काय बाई काय खरं नाही काहीतरी जादू केली Pratibha.
आता कसं बड्डे आलाय ना जवळ माझा जे मी
हम्म, मग?
हम्म.
मागेल ना त्या वस्तू मला हे देणार आहे.
आता आई बरोबर चांगलं बोलावं आपण. अगं चांगलं बोल चांगली राहा. तुला काय कमी आहे या घरामध्ये? खाण्यापिण्यापासून सर्व जिथल्या तिथं आहे. लोकांच्या बायका बघ किती बाहेर जाऊन कामं बिमं करायला. तुला हाय ऐशो आराम आहे की नाही तर सांग.
ऐशो मध्ये म्हणजे घेऊनच आली मी सोबत.
अगं नशीब नशीब काढून आलीस.
ऐशो आरामात घरी पण होती आणि इथे पण तशीच आहे.
हा. हा मग?
खाली करून खायचे.
आ, तसं नाही पण बघा काय सीन झाला माहितीये?
बोल.
जेव्हा Pratibha लग्न करून आपल्या घरी ती तिच्या घरी कामाला कुठे गेली नाही बरोबर ना?
हा गेलीच नाही तर.
हा.
फक्त पंधरावी शिकले असंच म्हणजे लोक नावाला शिकवतात म्हणून शिकले तिच्या तिच्या वडिलांनी शिकवलं तिला
हा.
आणि मला वाटलंच
बरोबर?
बरोबर आहे.
नाही म्हणजे.
हा.
कामाला जाईल.
कामाला ती कधी तिच्या घरी कधी गेली नाही. जसं आपल्या म्हणजे माझ्या तीन बहिणींनी घरकामं केले तुझ्या बरोबर तसं तिने काय कधी केलं नाही.
हा.
पण एक गोष्ट आहे जेव्हा आमचं लग्न झालं बरोबर की नाही?
हम्म.
हम्म.
तेव्हा अं, मला वाटतं दोन तीन महिन्याच्या नंतर Pratibha कामाला जायला लागली का लगेच? नाही ना?
हा गेली सा हा तीन महिन्यानंतर गेली लॉकडाऊनच्या हा.
तीन महिन्यानंतर संध्याची जी मॅडम होती ना ती बोलली की Pratibha को अगर काम करना है तो मेरे पास भेज.
हम्म.
ती म्हणजे ती काय सीए होती ना
हम्म हम्म
हा.
सीएच्या हाताखाली काम करत.
सीएच्या
मग ते टायपिस्ट करायला पाठमिळी जा तेवढं शिकशील बाय.
हा. तर प्रतिभाने तेवढं मला वाटतं किती तीन चार महिने गेले असतील.
चार महिने गेले.
चार महिने Pratibha गेली त्याच्यानंतर आईच सांगेल काय झालं.
आणि लॉक लॉकडाऊन झाला.
हा ते तर आहे.
लॉकडाऊनच्या नंतर पण गेली ना.
ए चल.
हा परत बोलवत होती नंतर हा
हा लॉकडाऊनच्या नंतर आपण जीएम नगरमध्ये नाही गेलो राहायला आई.
जेम मला हा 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 हा.
जीएम नगरमध्ये मी
मी गेली.
हा तेव्हा पण गेली काय दोन तीन महिने.
म्हणजे असं नाही बोलू शकत की Pratibha घरी तिच्या ऐशो आराममध्ये राहिली. परिस्थितीनुसार इथे पण राहिली ती. काय बोलते Pratibha?
हम्म बरोबर.
मी काय साईड नाही घेत आहे. तर तुम्हाला भडकू नको.
अरे साईट नको घेऊस मला माहिती आहे.
हा ते.
तेव्हा माझ्या
प्रतिभाच्या बर्थडेचा काय प्लॅन आहे ते सांग आता.
आई कशी बोलली.
काय प्लॅन केलाय? तुम्ही दोघी एवढ्या प्यार मोहब्बत आता बरं झालं ह्यांच्या.
ए बाय ती बोलली आई मी आता तुमच्या बरोबर भांडणार नाही.
नाही पण बरं झालं मी तुमच्या दोघींच्या मध्ये काय बोललो नाही कोणाची साईड नाही घेतली त्या टायमाला या भांडणामध्ये नाही तर तुम्ही दोघींनी आता तुम्ही दोघी गोड झाल्यात आणि इथे मी बरं झालं साईडला झालोय.
आई आणि घेऊ पण नकोस. हा.
हा.
ती बोलली आई मी आता भांडणार नाही तुमच्या बरोबर. मी आता तुम्हाला चांगली बोलल आई. माझं चुकलं सॉरी याच्या पुढे जर मला तुम्ही बोलला तर तुमची चप्पल
माझं टोन.
माझं तोंड. तर म्हणजे एवढं पण बाई मी करणार नाही आणि एवढं पण मी करणारही नाही.
हा. बरोबर.
बोलल तर तोंडाच्या वाफा मी घालवत राहील पण हात नाही उचलणार. अजून काय सांगू? काय तुला गिफ्ट पाहिजे? तर आई मला भारीतली साडी पाहिजे.
मला
म्हणजे ते पण मी घेईल तुला.
भारीतली म्हणजे काय कुठली साडी घेणार? सोन्याची घेणार आहे चांदीची?
ए बाबा माझी शक्ती जशी मी तिची भक्ती करेल.
अरे बापरे भक्ती बिक्तीचा विषय अरे बाबा.
हा बस दुसरं जास्त काय मला बोलायचं नाही.
मग
काहीतरी प्रतिभाने म्हणजे काहीतरी केलंय तुला काहीतरी म्हणजे बोलले किंवा काय झालंय दोघांचं माहिती नाही.
काय नाही बोलली बाबा.
पण दोघी एकदम मला तर बघवत नाही बाबा तुम्ही दोघी चांगले आहेत.
हे बघ बोलली आई माझा एक तारखेला बड्डे आहे.
हम्म.
तुम्ही काय घेणार? तर मेली बाई तुला मी माझ्या सहकुशीने कितीची पण घेऊ. शंभरची घेऊ दोनशेची घेऊ तुला मान्य करायची आहे. ती बोलली हो आई चालेल.
नाही जरा मला एक कानाखाली दे जरा.
आणि
म्हणजे सत्य आहे म्हणजे हे स्वप्न स्वप्न नाही माझं स्वप्न स्वप्नामध्ये नाही मी. सगळं खरं खरं चाललंय. मला असं म्हणजे असं वाटतं की अरे दोघी आता भांडत होते एवढे दिवस आणि आता एवढे गोड झाले. Pratibha एक शब्दाने काय बोलत नाही गपचूप एकदम बड्डे
आणि तिला मी पाचशे रुपये दिले म्हणजे जा ते हेअर कटिंग करून ये. मग तिने आज हेअर कटिंग करून आली.
हेअरकट केलाय.
माझं मुख घ्यायला लागली बाया. अगं मी काय एवढं एवढं काय?
काय बोलते? कसा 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 घेतला मुका Pratibha तुम्ही?
दाखव कसा घेतलं?
अरे वा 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 वा.
बघ सांग.
आता मुका
पण आपल्याला पण आप- आपली जर पोरगी असेल आपण पण दया करू ना. कोणाची पण पोरगी आपल्या घरी एक पोरगी म्हणून आले सून म्हणून नाही समजत पण सून म्हणून राहत नाही त्याचे मग डोकं माझं हटून जातो.
ओ राहते नाही.
ओ काय बोलते हो राहतो नाही म्हणजे हेच जर भांडणं असते आणि आई अशी बोलली असती हो आई मी काय राहत नाही काय तुम्हाला काय राहत आणि आता ही जी बोली बापरे.
मग? मग?
तर मित्रांनो मी आता आम्ही आता उद्या चाललोय पनवेलला आई आणि मी काही कामानिमित्त. तुम्हाला पण घेऊन जाऊ सांगते आम्ही व्हिडिओ काढत काढतच जाणार आहे. खूप छान असा व्हिडिओ होणार आहे उद्या पनवेलचा. तर Pratibha चा बर्थडे पण आहे एक जानेवारीला आणि पनवेलला पण चाललोय त्या निमित्ताने काहीतरी असेल काय नसेल ते आप- तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की कळेल.
कळेल.
घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद
जय
जय हिंद जय
जय महाराष्ट्र.
हिंद जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.